कुरुंदवाड पोलीस ठाणे हद्दीतील मोहरम सण साजरा करणारे कमिटीचे अध्यक्ष यांची अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक संपन्न. कुरुंदवाड पोलीस ठाणे हद्दीतील मोहरम सण साजरा करणारे कमिटी अध्यक्ष व पदाधिकारी यांची माननीय श्री निकेश खाटमोडे पाटील सो अप्पर पोलीस अधीक्षक गड विभाग इचलकरंजी, पोलीस उपनिरीक्षक रविराज फडणीस यांचे प्रमुख उपस्थितीमध्ये कुरुंदवाड पोलीस ठाण्यात बैठक घेण्यात आली. सदर मीटिंगमध्ये विविध प्रकारे सूचना देण्यात आल्या. मोहरम सण शांततेत साजरा करावा. पीर पंजे ताबूत बसवले ठिकाणी सतत चोवीस तास एक व्यक्ती तेथे राहील याची दक्षता घ्यावी. पीर विसर्जन शांततेत व पारंपरिक पद्धतीनं करावं. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, अशा सूचना देऊन मार्गदर्शन केलं. मोहरम सणानिमित्त कोणीही आक्षेपार्ह पोस्ट अथवा स्टेटस लावणार नाही याची दक्षता घ्यावी. मोहरम सणाची सातवी भेट व आठवी भेट तसेच विसर्जन मिरवणूक या वेळेत पूर्ण कराव्यात. कोणतेही मंडळ फटाक्याचा वापर करणार नाही याबाबत सक्त सूचना दिलेल्या आहेत. मोहरम मंडळ यांच्या अडचणी समजून घेण्यात आल्या. सदर बैठकीस तीस ते पस्तीस कमिटी अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी कुरुंदवाडहून आलोक कडाळे.